पालघर जिल्ह्यातील मनोर येथील मनोर ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंचचे पद गेल्या 2 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीपासून रिक्त आहे. 21 नोव्हेंबरला वंदना चंपाणेकर या उपसरपंच होत्या. त्यांनी 21 नोव्हेंबरला त्यांच्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर 2 महिने उलटून गेले तरीही अजून निवडणूक लागलेली नाहीये. का निवडणूक लागली नाहीये ह्या संदर्भात आपण मनोरचे सरपंच चेतन पाटील आहेत, त्यांच्याशीच बोलूया. सर, का अजूनपर्यंत निवडणूक लागलेली नाहीये?
आता निवडणूक 26 नंतर आम्ही लावणार आहेत, कारण की आमच्या मासिक मिटिंगमध्ये आम्हाला ठराव घ्यायचा होता आणि त्याच्यानंतर अजेंडा काढणार होतो आम्ही, तर त्याच्यामुळे हे उशीर झालेला आहे. पण आता आम्ही ह्या 26 नंतर किंवा पुढच्या महिन्यात पहिल्याच आठवड्यामध्ये निवडणूक लावू.
एकंदरीत बघता 30 दिवसाच्या आत निवडणूक लावणे गरजेचे असतं, पण काही राजकारण आहे किंवा काही आहे त्यामुळे अजून निवडणूक लागलेली नाही असं आहे का?
नाही, असं याच्यात काही राजकारण वगैरे काही नाही आहे. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचंच चाललं आहे. आता काही उमेदवार असं बोलतात का पुढे थोडा एखाद महिन्यानंतर लावूया, पुढच्या आठवड्यात लावूया. काही म्हणतात का आता 26 जानेवारीनंतर आम्ही फायनल लावणार म्हणजे लावणार, किंवा पुढच्या महिन्याच्या फेब्रुवारीच्या पहिल्या वीकमध्ये.
म्हणजे पुढच्या फेब्रुवारीपर्यंत तरी जे पद रिक्त आहे
कारण की आता 26ची तयारी आहे आणि आमच्या आता ह्या आपलं जे रस्ता रुंदीकरणाचं चाललं आहे त्याच्यामुळे थोडंसं लांबवलं गेलं, कारण की बऱ्याचसे असे गावातले विषय होते महत्त्वाचे रस्त्यांसंदर्भात, त्याच्यावर चर्चा आणि लोकांचा मोर्चा आलेला होता, ग्रामसभा होती, याच्यामुळे ते थोडंसं लांबलं गेलं.
तरी म्हणजे एक्झॅक्ट फेब्रुवारीमध्ये पद भरेल का?
हो, फेब्रुवारीमध्ये नक्की भरेल.
तर आता बघूया, आपण आत्ताच बघितलं, आपण मनोर ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतमध्ये आहेत आणि ह्या ठिकाणी सरपंचाचं पद आहे आणि ह्या ठिकाणी जी खुर्ची रिकामी आहे हे उपसरपंचाचं पद आहे. गेल्या 2 महिन्यांपासून हे उपसरपंचाचं पद आहे. आत्ताच आपल्याला सरपंचांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर आम्ही निवडणूक लावू असं. तर बघूया आता किती दिवसांनी निवडणूक लागते आणि हे उपसरपंच पद आहे ह्या ठिकाणी कोण विराजमान होतं आणि कधी ह्याची निवडणूक लागलेली आहे लागेल ह्याची उत्सुकता सर्वांनाच असेल. मनोर ग्रामपंचायतीत उपसरपंच पद गेल्या 2 महिन्यांपासून अधिक काळापासून रिक्त असून या पदासाठी निवडणूक अद्याप न झाल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. उपसरपंच वंदना चंपाणेकर यांनी 21 नोव्हेंबर 2025 ला आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झाले आहे. मात्र अद्याप निवडणूक कार्यक्रम जाहीर न झाल्यामुळे निवडणूक का लावली जात नाही असा प्रश्न ग्रामस्थांमध्ये उपस्थित होत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आम्ही मनोर ग्रामपंचायतीच्या कार्यालयात भेट दिली असता ग्रामविकास अधिकारी नितीन पवार यांनी सांगितले की उपसरपंच वंदना चंपाणेकर यांचा राजीनामा प्रशासकीय पातळीवर नुकताच मंजूर झाला आहे. तसेच सध्या ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात बायपास परिसरातील ग्रामसभा मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. याशिवाय ग्रामपंचायत हद्दीत अनेक शाळा असून त्या सर्व ठिकाणी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचे नियोजन सुरू आहे. त्यामुळे सध्या प्रशासनावर कामाचा ताण असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. घाईघाईत निवडणूक प्रक्रिया राबवणे योग्य ठरणार नसून 26 जानेवारी नंतर उपसरपंच पदासाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात येईल, अशी माहिती ग्रामविकास अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान या विषयावर ग्रामपंचायतीचे सरपंच चेतन पाटील यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. उपसरपंच पद महत्वाचे असून ग्रामपंचायतीच्या कामकाजासाठी त्याची आवश्यकता आहे. मात्र सध्याच्या प्रशासकीय व कार्यक्रम कामांमुळे निवडणूक प्रक्रियेला विलंब होत असल्याचे त्यांनी सांगितले. योग्य वेळेत आणि नियमानुसार निवडणूक प्रक्रिया राबवली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तथापि उपसरपंच पद रिक्त असल्यामुळे विकास कामांवरील निर्णय, शासकीय योजनांची अंमलबजावणी तसेच ग्रामस्थांच्या दैनंदिन समस्यांवर निर्णय घेण्यास विलंब होत असल्याची भावना ग्रामस्थांमध्ये आहे. त्यामुळे प्रशासनाने या प्रकरणात अधिक तत्परता दाखवून तातडीने निवडणूक प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी ग्रामस्थ व काही ग्रामपंचायत सदस्यांकडून होत आहे. आता 26 जानेवारी नंतर प्रशासन निवडणूक कार्यक्रम किती लवकर जाहीर करते याकडे संपूर्ण ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.